आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिक वेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर शहाण्णव अठ्ठावीस एक्क्याण्णव आणि नव्याण्णव पंच्याहत्तर पंच.
शेतकरी संघटनेचा उसाला पाच हजार भाव, संपूर्ण कर्जमाफी
शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी.
झालीच पाहिजे.
आज शेतकरी संघटना रघुनाथदादा शेतकरी संघटनेच्या वतीनं राजाराम बापू सहकारी साखर कारखान्यावर ठरल्याप्रमाणे या भाजप सरकारनं इलेक्शनमध्ये तुमचं शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करतो असं आश्वासन दिलं होतं व जाहीरनाम्यातसुद्धा दिलं होतं, पण सरकार ही सत्तेवर आल्यामुळं आता ते सगळं डावलू लागलं आहे. म्हणून रघुनाथदादा शेतकरी संघटनेच्या वतीनं शिवाजी महाराजांची जयंती एकोणीस फेब्रुवारीपासून साहेबराव करपे यवतमाळ यांच्या आत्महत्या केली. पहिली महाराष्ट्रातली आत्महत्या एकोणीस मार्च पातूर पर्यंत पुऱ्या महाराष्ट्रभर जनजागृती करून एकोणीस मार्चला सरकारला अल्टिमेटम दिले होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीपर्यंत संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, अन्यथा आम्ही पंधरा मार्च एप्रिलपासनं एक भाजीपाला, साखर, दूध कुठलंही मुंबईला, पुण्याला सिटीमध्ये जाऊन देणार नाही. त्याप्रमाणे आज आम्ही साखर कारखाना राजाराम बापू इथे साखर अडवून त्यांचे जी मुंबईला आणि पुण्याला जाणारी जी साखर आहे ते आम्ही आज रोखतोय. तरी आज हा पहिला दिवस आहे. काल आम्ही या कारखान्याला इंटिमेशन दिले होते, तरीसुद्धा या कारखान्याने साखर भरलेली आहे. तो ट्रक आम्ही इथं अडवलेला आहे.
आज आम्ही या ठिकाणी राजारामबापू पाटील सहकारी साखर कारखान्याच्या साखर ज्या गेटमधून बाहेर पडते त्या गेटवर आम्ही थांबलेलो आहे. इथून आम्ही शहराकडे जाणारा सर्व शेतीमाल जो आहे तो आम्ही अडवण्याचा प्रयत्न करत आहे.
केलेला आहे.
केलेला आहे. आणि कोणत्याही प्रकारचा भाजीपाला, दूध वगैरे शहराकडे जाऊ देणार नाही जोपर्यंत जी संपूर्ण कर्जमुक्ती होत नाही. जसं इलेक्शनमध्ये देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं संपूर्ण सातबारा कोरा करू, तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदा साली सांगितलं होतं, पहिल्याच मिटिंगमध्ये आम्ही पहिलं काम करेल किसान कर्जमाफी करूंगा असं सांगितलं होतं. तर अशा ह्या लबाड सरकारचा आम्ही ह्या ठिकाणी निषेध करतो. हे भाजप सरकार जे आहे केंद्रात आणि राज्यात, हे फार अतिशय लबाड सरकार आहे आणि ह्या सरकारमध्ये असणारे सगळे भ्रष्टाचारीच लोक आहेत. आणि अशी भ्रष्टाचारी लोक आम्हाला सांगतात एकतीस मार्चपर्यंत कर्ज भरा शेतकऱ्यांना. तर आम्हाला ह्या सरकारला एक इशारा कराय देत आहे आम्ही, जोपर्यंत संपूर्ण कर्जमुक्ती होत नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारचं कर्ज आम्ही भरणार नाही. आणि जे आत्महत्या करत्याला आहेत शेतकरी, त्या शेत सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, कोणीही आत्महत्या करू नका. आणि जेवढ्या आत्ता आजपर्यंत आत्महत्या झाल्यात हे आत्महत्या नसून हे सरकारने केलेले खून आहेत. तर आता इथून पुढं कोणीही शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये, कुठल्याही प्रकारचं कर्ज भरू नये. संपूर्ण कर कर्जही आपल्याला जोपर्यंत माफ होत नाही तोपर्यंत हे आपलं आंदोलन असंच चालू राहणार.